तर मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या 19 जानेवारीच्या एपिसोडमध्ये खूप छान ट्विस्ट बघायला मिळतोय. आणि ट्विस्ट असा असणार आहे की अर्णव ईश्वरीजवळ बसलेला असतो आणि सिस्टर अर्णवला ईश्वरीचं मंगळसूत्र आणून देतात. अर्णव ईश्वरीच्या गळ्यात ते मंगळसूत्र घालत असतो. अर्णव म्हणतो, पहिल्या वेळेस जेव्हा मी मंगळसूत्र घातलं होतं तुझ्या गळ्यात त्यावेळेस तुला ते नातं नको होतं आणि यावेळेस मी तुझ्या गळ्यात मंगळसूत्र बांधतोय, पण मला हे नकोय. तुझ्या गळ्यात मंगळसूत्र घालण्याची माझी इच्छाच राहिलेली नाहीये, त्यामुळे माझी हिंमतच होत नाही. ईश्वरी म्हणते, पहिल्यांदा तुम्ही माझ्या गळ्यात मंगळसूत्र घातलं होतं त्यावेळेस माझी सुटका व्हावी एवढी इच्छा होती, पण यावेळेस मला नातं हवंय, मला आपल्या दोघातलं हे नातं असंच टिकवायचंय. अर्णव म्हणतो, ईश्वरी, जोपर्यंत माझ्या आईला न्याय मिळत नाही तोपर्यंत हे मंगळसूत्र म्हणजे फक्त काळे मणी आहेत माझ्यासाठी, बाकी काही नाही. अर्णव ईश्वरीच्या गळ्यात मंगळसूत्र घालतो. ईश्वरी म्हणते, सर, मी पुराव्यानिशी सिद्ध करून दाखवेन, माझ्या आईची याच्यामध्ये काही चूक नव्हती. ज्या बाईने माझ्या आईला तिथे पाठवलं होतं त्या बाईला लवकरात लवकर मी तुमच्यासमोर आणून उभं करेन. आता ईश्वरी किती चांगली आहे हे अर्णवला हळूहळू का होईना कळायला लागले. पण ईश्वरी हे सगळं कसं सिद्ध करते, कसे पुरावे गोळा करते हे बघण्यासारखं असेल. आणि या सगळ्याची सुरुवात कशी होते ते थोडक्यात पाहू. तर मालिकेत आपल्याला असं बघायला मिळतंय की अर्णवला हॉस्पिटलमधून फोन येतो आणि अंजली ईश्वरी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे हे कळतं. अर्णव लगेच घरी फोन करतो आणि घरी कळवतो की अंजली ईश्वरी यांचा ॲक्सिडेंट झालाय. घरचे सगळे हॉस्पिटलसाठी निघतात. तर थोड्या वेळाने अर्णव घाईने हॉस्पिटलमध्ये पोहोचतो आणि त्याला समजतं की अंजलीवरती ट्रीटमेंट चालू आहे, अंजलीला स्पेशल वॉर्डमध्ये ठेवलंय. अर्णव धावत तिला बघायला जातो. अंजली बेशुद्ध असते. अंजलीची ती अवस्था बघून अर्णवच्या पायाखालची जमीन सरकते. डॉक्टर, सिस्टर अर्णवला बाहेर जायला सांगतात. अर्णव स्पेशल वॉर्डच्या बाहेर उभा असतो. थोड्या वेळाने तिथे डॉक्टर येतात. अर्णव डॉक्टरांना विचारतो, डॉक्टर, आतमध्ये जी आहे ती माझी बहीण आहे, ती कशी आता आणि तिच्या पोटातलं बाळ? डॉक्टर म्हणतात, हे बघा, सगळं ठीक आहे, नॉर्मल आहे. त्यांना जरा मानसिक धक्का बसला ॲक्सिडेंटमुळे. आम्ही त्यांच्या सगळ्या टेस्ट केल्यात, रिपोर्ट येतील तेव्हा ट्रीटमेंट चालू करू. आणि हो, सोनोग्राफी केली आहे, त्याच्यामध्ये कळलं आहे की बाळ व्यवस्थित आहे, त्यामुळे तुम्ही अजिबात काळजी करू नका. अर्णव डॉक्टरांना thank you म्हणतो. डॉक्टर म्हणतात, thank you मला नका बोलू, ज्या बाईने यांना इथे घेऊन आले आहेत ना त्यांना thank you म्हणा. एक मिनिट जरी उशीर झाला असता ना तर कॉम्प्लिकेशन्स निर्माण झाले असते आणि त्यानंतर बाळ किंवा आई यापैकी एकाची निवड करावी लागली असती, त्यामुळे thank you तुम्ही त्या दुसऱ्या बाईंना म्हणा. डॉक्टर निघून जातात आणि घरचे सगळे तिथे येतात. घरचे विचारतात, अर्णव अरे कसे येतात आतमध्ये, अंजली कशी आहे? अर्णव डॉक्टर काय म्हणाले हे घरच्यांना सांगतो आणि तेवढ्या तिथे सिस्टर येतात. अर्णव सिस्टरला विचारतो की अंजली ताईसोबत एक बाई अजून होती, ईश्वरी, त्या कुठे आहेत?
सिस्टर म्हणतात, त्या ना अहो त्या स्वतः गाडी चालवून इथे ह्यांना घेऊन आल्या म्हणून तर या वाचल्या. सिस्टर निघून जातात आणि अर्णवचा गैरसमज होतो. अर्णवला वाटतं की ईश्वरीने गाडी चालवण्याचा हट्ट केला आणि ईश्वरीने ॲक्सिडेंट केला. अर्णव म्हणतो, बघितलंस ना मामा, किती हट्टी आहे ही ईश्वरी. या दोघींसोबत ड्रायव्हर दिला होता, पण तिने काय केलं, तिला स्वतःला गाडी चालवायची होती म्हणून ड्रायव्हरला शेजारी बसवलं आणि स्वतः गाडी चालवली. हा सगळा ॲक्सिडेंट आहे ना तिच्यामुळे झालेला आहे. मी तिला सोडणार नाही. तिला काय वाटतंय, टाइमपास करायला पाठवलं होतं का? हिला कार चालवायची होती? खरं तर आहे ना चूक माझीच होती. ताईला हिच्या भरोश्यावरती पाठवायलाच नको होतं. वल्लरी आगीमध्ये तेल घालते. अविनाश तिला गप्प राहायला सांगतो. अर्णव म्हणतो, का गप्प बसायला सांगतोयस मामा? मामी काही चुकीचं बोलत नाहीये, अगदी बरोबर बोलते. मी त्या ईश्वरीला सोडणार नाही. आगाऊपणा करते ना, आता नाही सोडणार. तिच्यामुळे माझ्या बहिणीचा जीव धोक्यात गेलाय. आजी अर्णवला म्हणतात, अरे अर्णव ऐकून तरी घे. अर्णव म्हणतो, नाही आजी, तुला माहिती नाहीये ती कशी येते. आजी अर्णवच्या जोरात एक कानाखाली मारतात आणि अर्णवला म्हणतात, अर्णव गप्प बस, किती बोलतोयस तू? अरे मनातला राग असतो ना ते समोरचा दिसतं ते पण दिसू देत नाही. अरे एवढी साधी गोष्ट तुला कधी कळणार आहे? तुला माहिती आहे ईश्वरी कुठे आहे ते? चल. आजी अर्णवचा हात धरतात आणि त्याला फरफटत आपल्या सोबत घेऊन जातात. ईश्वरीला दुसऱ्या रूममध्ये ठेवलेलं असतं. ती बेशुद्ध असते, तिच्या डोक्याला पट्टी असते. आजी म्हणतात, बघितलंयस ना किती लागलंय तिला, ती बेशुद्ध आहे. अर्णव, अरे तू हिचा का विचार करत नाहीये? तिला एवढं लागलेलं असताना सुद्धा ती अंजलीला दवाखान्यात घेऊन आली. अरे हिचा सुद्धा जीव धोक्यात होता, पण तरी तिने अंजलीचा विचार केला, तिच्या पोटातल्या बाळाचा विचार केला आणि तू हिलाच नावं ठेवतोस? अरे ईश्वरी जर रस्त्यावरती वाट बघत बसली असती, कोणीतरी मदत करेल याची वाट बघत बसली असती, तर आज अंजली आपल्यामध्ये नसली असती. कळतंय तुला? अंजली आज आपल्यामध्ये आहे ना ते फक्त ईश्वरीमुळे. अरे तू तिला नावं ठेवतोस, तिची साधी विचारपूस करता आली नाही तुला? बघ ना, अजूनही शुद्धीत नाहीये ती. ईश्वरीने आपल्यावर जे उपकार केलेत ना ते आयुष्यभर सुद्धा भेटू शकणार नाही असे उपकार आहेत. तू तिचे आभार मानायचे सोडून तिला वाटेल ते बोलतोस? जमलं तर विचारपूस कर तिची. आजी तिथून निघून जातात. अर्णव ईश्वरीजवळ बसून राहतो. अर्णवला आठवतं की ईश्वरीच्या आईमुळे आपली आई गेली. ईश्वरीच्या आईला, ईश्वरीला आपण खूप बोललोय. अर्णव म्हणतो, कोण आहेस ग तू आणि हे सगळं का करतेस? तुझ्यामुळे मला खूप त्रास होतोय. तुला बघितलं ना तरी मला राग येतो, पण तेवढंच माझ्या मनात तुझ्याबद्दल प्रेमसुद्धा आहे.
आणि या प्रेमामुळे, रागामुळे मला कळत नाहीये मी तुझ्यासोबत कसं बोलू आणि कसं वागू. आज तू ताईचा जीव वाचवलाय. ज्या बाईने माझ्या आईचा जीव घेतलाय त्या बाईच्या मुलीने माझ्या ताईचा जीव वाचवला. मला ना डाऊट येतो काही काही वेळेला की हा सगळा तुमचा प्लॅन तर नसेल ना. मला गिल्ट येतो. मला कळत नाही की नेमकं मी काय करू, कसं वागू. आपल्या दोघातलं नातं कसं आहे ना मला नाही कळत आहे. आपल्या दोघातलं नातं एकदम कॉम्प्लिकेटेड झालेलं आहे. काय करायचं, कसं बोलायचं तुझ्याशी नाही कळत आहे. रागात बोलायचं, प्रेमात बोलायचं का माणुसकीच्या नात्याने? अर्णव उठून निघून जात असतो. ईश्वरी शुद्धीवर येते आणि अर्णवचा हात धरते. ईश्वरी म्हणते, सर मला thank you म्हणा आता, बस तेच खूप झालं. आपल्या दोघांमधलं नात्याचं आपण सगळं नंतर बोलू. आणि सर जे मनात आहे ना ते लपवू नका, सगळं ओठांवर आणा, बोला. तुम्हाला माझी काळजी वाटते माहिती आहे आणि ते दिसलंय आता. तुम्ही माझी काळजी करत होतात ना त्यावेळेस माझे जुने अर्णव सर मला दिसले. मला कळलंय ते अर्णव सर अजूनही तुमच्या मनात जिवंत आहे. अर्णव सर, अहो राग बाजूला ठेवा आणि जरा विचार करा. अर्णव ईश्वरीसमोर बसून असतो. तो फक्त तिच्याकडे बघत असतो. तर येथे अविनाश राकेशला फोन लावत असतो पण राकेशचा फोन लागत नाही. आकाश नम्रताला फोन लावतो आणि ईश्वरी, अंजली यांचा ॲक्सिडेंट झाला हे सांगतो. थोड्या वेळाने नम्रता तिथे येते. नम्रता आकाश बोलत असतात आणि तेवढ्या तिथे सिस्टर येतात. सिस्टर सांगतात की अंजलीला शुद्ध आली आहे. सगळे अंजलीला भेटायला जातात. अंजली अर्णवला विचारते, अरे ईश्वरी कशी आहे रे अर्णव? अर्णव म्हणतो, ती ठीक आहे ग, तिचं सोड, तू स्वतःची काळजी घे. अंजली म्हणते, अरे ठीक आहे म्हणजे तुला माहिती आहे का तिला खूप लागलं होतं. ईश्वरीला एवढं लागलेलं असताना सुद्धा तिने माझा विचार केला आणि मला, ड्रायव्हर दादांना तिने गाडीमध्ये बसवलं. अर्णव, अरे ईश्वरीमुळे आम्ही दोघं वाचलो आहोत. अर्णव विचारतो, म्हणजे नेमकं काय झालं काय होतं? अंजली म्हणते, जेव्हा ॲक्सिडेंट झाला ना त्यावेळेस ईश्वरीला खूप लागलं होतं, तिला चक्कर पण येत होती, पण तरी ईश्वरी बाहेर गेली, कोणाची तरी गाडी घेऊन आली. मला आणि ड्रायव्हर दादांना त्या गाडीत बसवलं आणि इथपर्यंत आणलं. तिला इतकं लागलं होतं, तिला धड गाडीसुद्धा चालवता येत नव्हती, तरी पण तिने आम्हाला इथे घेऊन आली. अर्णव विचारतो, पण हा ॲक्सिडेंट झाला तरी कसा काय? ड्रायव्हरकडून चुकून झालाय का? अंजली म्हणते, नाही, अरे गाडीचे ब्रेक फेल झाले होते, गाडी कंट्रोलमध्ये नव्हती आणि त्यामुळे ॲक्सिडेंट झाला. सगळ्यांनाच एकदम धक्का बसतो की असं कसं होऊ शकतं. अर्णव या सगळ्याचा विचार करतो आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो.